नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय, मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. तर बळीराजाच्या शाश्वततेसाठी शासन कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यस्तरीय खरीप नियोजन आढावा बैठकीत शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक ठोस आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेले आहे. ते खालीलप्रमाणे आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी सहा असे सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत. तर खालीलप्रमाणे हा निर्णय पाहूया. बोगस बियाणावर कारवाईसाठी साथी पोर्टल सुरू करण्यात आले असून जवळपास सत्तर हजार क्विंटल बियाणे ट्रेसेबल पद्धतीने पोर्टलवर अपलोड झाले आहे. येत्या वर्षभरात शंभर टक्के बियाणे पोर्टलवर आणण्याचं लक्ष्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच खत लिंकिंग प्रकरणावर कठोर निर्णय घेण्यात आला असून प्रत्येक कृषी केंद्राबाहेर तक्रार क्रमांकासह बोर्ड लावले जाणार आहे. गैरप्रकार आढळल्यास संबंधितांवर अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कीड व्यवस्थापनासाठी तालुका स्तरावर डिजिटल शेती शाळा सुरू होणार असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळणार असल्याचं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच महाविस्तार हे ए आय आधारित ॲप लॉन्च करण्यात आले असून त्यात लागवड, कीड नियंत्रण सल्ला आणि व्हिडिओ स्वरूपातील माहिती ही मराठीमध्ये उपलब्ध असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं आहे. तर कृषी कर्जासाठी सिबिल स्कोअरची अट रद्द करण्यात आली असून बँकाकडून ही अट लावल्यास थेट कारवाई होणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपण पुढे पाहूया, पूर्वसूचना प्रणाली I am डीच्या सहकार्याने विकसित केली असून वातावरणातील बदलांबाबत शेतकऱ्यांना वेळेत माहिती मिळणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.